चिपळूणमध्ये जागरूक नागरिकांनी लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या एका बेकरी चालकाचा चांगलाच पर्दाफाश केलाय चिपळूण येथील केक ऑफ द डे वरती महिला धडकल्या असता कीड लागलेले पाव अस्वच्छ किचन आणि दुर्गंधीमध्ये बनवले जाणारे केक आणि बेकरी प्रोडक्शन हे सारे वास्तव चिपळूणमधील जागरूक महिलांनी समोर आणले तर या गंभीर प्रकारावर मनसे व भाजप पदाधिकारी यांनी केक ऑफ द डेचं प्रोडक्टची विक्री बंद करण्याची मागणी सुद्धा केलेली आहे याचवेळी बेकरीमधील अस्वच्छता व उंदराने गुडतळलेले पावाचे चित्रीकरण करणाऱ्या पत्रकारांना परप्रांतीय कर्मचाऱ्यांनी हुसकावलेलं आहे तर केवळ दोनच अधिकारी असल्याने संपूर्ण जिल्हा सांभाळणे कठीण असल्याचं अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण आहे रत्नागिरी जिल्ह्यात चुकीच्या पद्धतीने अन्न पदार्थ बनवणाऱ्या कंपन्यांवरती अंकुश ठेवण्यास अन्न सुरक्षा विभागाचे हात तोकडे पडत असल्याचं सध्या पाहायला मिळते मी दोन दिवसापूर्वी असं सीतेवरती काम होतं म्हणून आलेले इथनं भयंकर वास येत होता बाहेरून जाताना म्हणून मी जस्ट डोकावून बघितलं तर जे काही चित्र दिसलं त्या दिवशी तर अजून भयंकर होतं त्या दिवशी त्यांना थोडंसं बडबडल्यामुळे त्यांनी आत्ता हे इथलं साफ केलं आहे अंडी पडलेली गॅस घाण होता वगैरे सर्वच आणि आज दोन दिवस मी विचार करून कारण हेच केक आपण शॉपमध्ये केक ऑफ द डे म्हणून चिपळून हे शॉप आपल्या कावीतरी नवीन ओपन झालंय तिथे आपण खाली एवढं सुंदर त्यांनी शान ह्याच्यामध्ये शॉप ओपन करून ठेवले आणि वरतीची परिस्थिती जिथे केक आहेत त्याची परिस्थिती बघता आज हेच केक सर्व घरातले मुलं खात आहेत हे काही मला पटलं नाही आज दोन दिवसांनी मी इथे सर्वांना घेऊन आले आणि हे चित्र इथलं समोर आहे तिथे बेस पडलेत बेस खाली पडलेत ते उंदरांनी खाल्लेले आहेत परत तिथे काय म्हणतात त्याला पाव आहेत पावसारखं काहीतरी आहे ते पण उंदराने खाल्लेले आहेत अंड्यांची तिथे पूर्ण कीड पडलेली आहे टॉयलेट बाथरूम सर्वकडे ठिकाणी थुकलेलं आहे आणि हे, हे सर्व त्यांना दाखवत असताना त्यांच्या कामगारांनी पत्रकाराचा हात धरून त्यांना त्यांचा मोबाईल खेचण्याचा प्रयत्न केला हीच जर दुजोरी चालू असेल हे भैया लोक इथे आलेत भैया आहे तो कामगार दोन्ही पण आणि आज हीच जरी दुजोरी तो करत असेल तर हे बंद करावं की नाही हे आता पब्लिक मी सांगावं पब्लिकचा सा मला रिस्पॉन्स पाहिजे की हा शॉप बंद झाला पाहिजे दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी आलेले टॉयलेट बाथरूम मध्ये तुम्ही गेलात तिथे काय आली मला बाय आतमध्ये जाऊ शकले नाही काय ज्या तुम्ही इथे आलात त्यावेळेला प्रथम दर्शन काम करत काय करत होता आणि इथेच बनलेले केक आता हे बेस नुकतेच त्यांनी बनवून ठेवलेले आहेत आणि हेच बेस त्यांनी खाली जाऊन विकत आहेत केक बनवून त्यांना विक्री बंद करा सांगून पण त्यांची पुढचे दुजोरी चालली की हे येत आहेत आणि ते येत आहेत